नमस्कार, Viya मराठीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या शरीरामध्ये, आपल्या पोटामध्ये जी हीट वाढलेली असते, जी उष्णता वाढलेली असते, ती कमी करण्यासाठी एक उपाय पाहणार आहोत. खूप इफेक्टिव्ह आहे, बऱ्याच जणांनी तो केला आहे आणि जवळपास सर्वांनाच करता येईल असा उपाय तो आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा की आपल्या शरीरामध्ये वाढलेली हीट आपल्याला कशा प्रकारे अगदी कमी खर्चामध्ये कमी करता येते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो ती म्हणजे जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार, नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी Viya marathi channel subscribe करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर असेच नवनवीन लेटेस्ट माहिती मला तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्यासाठी मदत मिळत असते. तर आज मी या व्हिडिओमध्ये अशी माहिती देणार आहे, जर आपल्या शरीरामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्त झालं असेल तर ते कमी करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे. जर आपल्याला पुन्हा पुन्हा तहान लागत असेल, पोटामध्ये असं आग झाल्यासारखं वाटत असेल किंवा मग आपलं तोंड येत असेल, उष्णता वाढल्यामुळे आपल्या शरीरावर अनेक प्रकारचे वाईट परिणाम होत असतील, तर ती उष्णता कमी करण्यासाठी बघा आपल्याकडे धने असतात, धने सर्वांना माहीत असतील, तर त्या धन्यांचा वापर आपण आपल्या शरीरातली वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी करणार आहोत. पण करायचं काय आपल्याला, बघा वाटीवर धने घ्यायचे अशा प्रकारे, असे छोटी वाटी एक धने घ्या आणि एक ग्लास पिण्याचं पाणी. तर करायचं काय आपल्याला, हे वाटीवर धने त्या पिण्याच्या पाण्याच्या ग्लासमध्ये संध्याकाळी टाकून ठेवायचे आहेत. हे धने त्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते पाणी झाकून ठेवून द्यायचं. सकाळी उठल्यानंतर ते पाणी गाळणीने गाळून आपल्याला त्यामध्ये दोन ते तीन चम्मच साखर ॲड करून ते प्यायचं आहे. जर तुम्ही आठवडाभर किंवा नियमित जरी तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या शरीरामध्ये जी वाढलेली हीट होती ती त्वरित कमी होण्यास मदत होईल. बघा अगदी सोपा उपाय सांगितला आहे मित्रांनो मी. माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी Viya marathi channel subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.